माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे याचा की यामध्ये गुजरात आणि मध्य प्रदेश, प्रामुख्यानं मध्य प्रदेशमध्ये गांजा, अफू याच्या सरकारी लायसन्स आहे. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये ज्या लीजवर जमिनी दिल्या होत्या ती लीज अजून न संपल्यामुळे त्या ठिकाणी अफूची मोठ्या प्रमाणावर लागवड होते, गांजाची मोठ्या प्रमाणावर लागवड होते. तसे लायसन्स मध्य प्रदेशमध्ये दिले जातात. या ठिकाणी ज्या बॉर्डरवर आहे, ज्या माझा मतदारसंघ मुक्ताईनगर हा त्याचा बॉर्डरवर आहे आणि त्या ठिकाणी बंदी नाही, गुटख्याला बंदी नाही, गांजाला बंदी नाही, म्हणजे लिमिटेड आहे, अफूला बंदी नाही आणि ते इकडे यायला फार सोपं आहे बॉर्डरवरून. आणि मुक्ताईनगर हे त्याचं प्रमुख केंद्र झालेलं आहे. गुटखा इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडला जातो, गांजा इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडला जातो, पकडण्याचा प्रयत्न केला जातो की विशेष अशा बॉर्डरवर म्हणजे गुजरात, धुळे म्हणजे धुळे आणि प्रामुख्यानं मुक्ताईनगर म्हणजे जळगाव जिल्हा यांच्या बॉर्डरवर असे काही केंद्र, काही टास्क फोर्स आपलं काय म्हणता तुम्ही, अशा स्वरूपाची काही व्यवस्था करणार आहात की जे तातडीने पकडता येतील, इंटेलिजन्स मजबूत करता येईल. आमच्याकडे तर दररोजच ट्रक पकडला जातो, दररोज पोलीस पकडतात आणि मग पोलीस एकमेकांवर ढकलतात की माझं काम नाही, त्याचं काम नाही, आणि मग बरेचसे सुटून जातात. स्थानिक पुढाऱ्यांचं त्याला मदत असते, अनेक कार्यकर्ते त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे याच्यावर तातडीने काही बॉर्डरवर उपाययोजना करण्याच्या संदर्भामध्ये आपण काही करणार आहात का?